भावा, तू माझा खरा मित्र आहेस. लहानापासून जेव्हा जेव्हा माझ्या दुःख आलेत ना तेव्हा तूच माझ्यासोबत होतास. तर देवाकडे काय आता मागणं असेल ना तर तेच मागेन की मला पुढच्या जन्मी तुझ्यासारखा मित्र नको तर भाव पाहिजे. आणि आई वडिलांनंतर जर कोणाला मी मानतो ना तर तो तू आहेस भावा.
ए, तू किती पण बोललास ना तरी मी तुला हॉटस्पॉट सोडणार नाही.
मित्र ना रांडेच्या, तू दुश्मन आहे दुश्मन.
सिद्धू, एवढ्या टेन्शन मध्ये काय बसलायस?
काय नाही रे, त्या आईला जो पकडले जो मला जो बिया चोराय गेलेलो तो.
काय झाला जो पकडले ते?
काय जो सांगू तुला, त्या आईला जो गावाची मीटिंग पण बसवली नाही आणि जो मुंबईवरून पप्पा पण आले.
त्या आईला सिद्धूला फोन लावून बघतो कुठं आहे तो.
त्या आईला ह्याने कसं मला जो फोन केला नाही. हॅलो,
त्या आईला हायच कुठे तू? घराच्या बाहेर आलोय तुझ्या.
थांब थांब, आलो बाहेर आलो. त्या आईला जो आलास कधी मुंबईतनं?
आलोय जरा गावाला, सुट्टी पडली ना, भात कापणी चालू आहे ना, चल जरा बघून येऊ.
अरे त्या आईला मारा जो कामाला लावतील कशा मारा करतोय.
अरे चल, मला सवय आहे.
चल मग, तुला मस्ती आहे ना, चल चल.
चल, सवय आहे मला.
बघ तोंड बा आमचं.
त्या आईला भारी आहे रे इकडे सगळा शेती वगैरे, भात बीत कापतात सगळे लोक, कामाचे आहेत आपल्या आपल्या.
मग
ए पोरांनो जरा इकडे या. चल, ते काका बोलवते ते बघून येऊ.
चल चल. गेलो जो उगा झालो हा गेली डोक्यावर एवढा जो बाजा. अरे अडकलो. यायला तुला तुला सवय ना, मला सवय आहे. सांगतोय जो नको जाऊ नको जाऊ. चल आता. हॅलो गुगल, भूताचा एकदम डेंजर आवाज.
अरे ऐक ना, थांब ना, मला खूप भीती वाटते. वेगळे वेगळे आवाज येत आहेत.
मी आहे ना, मी आहे ना, तुझ्या आयुष्यात कधीच साथ सोडणार नाही. आयला गेले कुठला भूत होत की काय? गणपती बाप्पा मोरया, हनुमान चालीसा आहे.
अरे हा सिद्धू दोन दिवसाची सुट्टी घेऊन गेलाय, अजून आला नाही. फोन करतो त्याला. हा
आईला शेठचा फोन. हॅलो.
अरे काय जो आहेस कुठं तू? दोन दिवसाची सुट्टी घेऊन गेलायस, अजून आला नाही, चार दिवस झाले तरी.
हो शेठ आजारी पडलोय हो जोरात.
अरे काय कामाचं आहे का नाही तुला?
अहो माहिती आहे हो, अहो लगेच बारा वाटलं की दुसऱ्या ट्रेनला बसतो लगेच मी.
हे कंपनी बंद पाडायची पाच आले इथं.
चला. त्या आईला ह्या बॉसच्या भात कापायचा पप्पा शाणार आहे. यायला भात किती कापायचा आमचा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
भावा भावा, आईला काट्यांच्या. अरे आपल्या इथं बघ तो रस्ता चालू आहे, तिथं तो ट्रॅक्टर उलटा पाडला.
काय रे, काय झाला?
चल बघाय. चल. हो बघ.
ਗੱਡੀ ਲੈਂਬੋਰਗਿਨੀ ਪੀਲੇ ਰੰਗ ਦੀ, ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਏ ਚਲਾ।
पाण्या पाण्या.
काय चाललाय काय तुझा? काल अमेरिकेत फिरायला गेला होतास, आज कुठं पाण्यात लोळतोयस?
काय नाही, समुद्रावर गेलो होतो.
ते उद्या पार्टी करूया, सगळी पोरं घरात पण आहेत.
अरे मला नाही रे जमणार आहे ऍक्च्युली ना, उद्या मला
हा ऍक्च्युली
ऍक्च्युली ऍक्च्युली
जातो. अरे जरा केस कापायचं, जरा केस कापून येऊ.
अरे मला जरा काम आहे. ऍक्च्युली मला पप्पाने बाहेर पाठवले, ते तिथे असले.
त्या आईला जो नेट पण चालत नाही, जरा हॉटस्पॉट सोड.
अरे मी दिला असता रे, पण ऍक्च्युली माझी एमबी संपले.
अरे मी काय बोलतोय, रात्री माशांना जाऊया काय?
गेला असतो रे, पण ऍक्च्युली जरा बाहेर जायचं.
त्या आईला मेलेच जाऊया, यांच्यासमोर काय बोलायच नको. त्या आईला नुसतं ऐकून दाखवताय.
ए सिद्धू, अरे मला लग्नाला जायचं होता, तर शूज दे ना तुझे, मागचे नेलेले बघ ते.
हा अरे ते जरासं फाटलं त्या का पायातलं.
अरे जराशे फाटलेत ना, असू दे, चल दे कुठे.
चल ते मग तिथं ठेवले तो पायटांडीवर.
थांब देतो. त्या आईला चांगलं तर आहेत आणि म्हणतो फाटलेत. आईचा घो हा काय
मी ना तुझ्या लहानापासून प्रेम करतो, खरंच I love you. भावा तिने माझ्या कानाखाली मारली ती फक्त तुला माहिती आहे, वाडीत कुणाला माहिती नको.
बस काय भावा, ना सांगणार.
हा
हे बघ काल याला पोरीने मारला.
तुले तुला कोण बोलणार रे?
ए हात काढ, हे बघ काल तुझ्या मित्राने व्हिडिओ पाठवलाय.